तीस पस्तीस वर्षाची तीस एक ती लेडीज असावी, तिच्या खांद्यावर एक छोटंसं बाळ होतं, मुलगी होती. आणि ती लेडीज थांबली एक मिनटं आणि अचानकपणे बोलली की ये मेरी दो साल की लडकी है और इसके ऊपर बलात्कार हुआ है. ही फक्त आपली आपली व्यवस्था म्हणजे फार विचित्र आहे. प्रत्येक लेडीज कधी ना कधी लैंगिक अत्याचारातून गेलेली असते, कधी ना कधी. आणि हे करणारे लोक हे आपल्या जवळचे, आपल्या घराचे मामा, का काका, चुलता हेच असतात. एक गोष्ट थॉट आला असा आला होता की आपण सेटल होऊया, नंतर कधीतरी पुन्हा पुस्तक लिहू. पण माणूस आयुष्यात कधी सेटल होत नाही. प्रत्येकानं याच अँगलनं विचार केला पाहिजे की आज आहे, वर्तमानात आहे, वर्तमानात जगतोय, जे आवडतंय ते मनापासून केलं पाहिजे.
नमस्कार, मी सुशांत उदावंत BookVishwaच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मराठी साहित्य विश्वामध्ये प्रसिद्ध ऐतिहासिक कादंबरी लिहिणाऱ्या नावांमध्ये आणखीन एक नाव अलीकडच्या काळामध्ये जोडण्यात आलं आहे. वेरूळच्या रहस्यमयी दुनियेशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासासोबत आणि विजयनगरच्या वैभवशाली साम्राज्यासोबत सांगड घालून एका गुप्तधनाच्या शोधावर रचलेली थरारक कादंबरी दोन हजार एकोणीस साली वाचकांच्या भेटीस आली. आजपर्यंत त्या कादंबरीनं जवळपास तीस हजार प्रतींच्या विक प्रती विकलेल्या आहेत आणि हा विक्रीचा एक नवीनच विक्रम आहे. लेख या कादंबरीचे लेखक व्यवसायाने जरी डॉक्टर असले तरी ऐतिहासिक कादंबरी आणि किंवा थरारक साहसी कादंबरी लिहिणं हा त्यांचा पिंड आहे. आणि या माध्यमातूनच त्यांनी मागील वर्षी केदारनाथ सतरा जून ही नावाची कादंबरी प्रकाशित केली. या कादंबरीच्या लेखकांची जी पहिली कादंबरी आहे pratipashchandra, या कादंबरीवरती जी पहिली मराठी कादंबरी आहे जिच्यावरती हिंदीमध्ये एक वेबसिरीज प्रकाशित होत आहे, तर हा देखील नवीन विक्रम आहे. असे नवीन विक्रम करणारे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या डॉक्टरी व्यवसायात आलेले अनुभव किंवा एक संवेदनशील अनुभव असतील किंवा काही विदारक घटना असतील आणि त्या घटनांमधून जनजागृती करणारे वैद्यकीय सेवाबद्दल असे सध्याचे आघाडीचे तरुण उमदे लेखक डॉक्टर प्रकाश कोयाडे सर आपल्याला लाभलेले आहेत. आपल्या आजच्या मुलाखतीसाठी सरांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. सर सर पहिलाच प्रश्न माझा तुम्हाला असा राहील की डॉक्टर आणि लेखक हे समीकरण आपण कसं जुळवलं?
नमस्कार. पहा, डॉक्टर आणि लेखक ही काही एका दिवसाची प्रोसेस नाही आहे. आज जरी माझी दोन पुस्तकं असली, आज जरी मी एक गव्हर्नमेंट मेडिकल ऑफिसर म्हणून काम करत असलो किंवा दोन्ही गोष्टी बॅलन्स करत आणखी तिसरी कादंबरी लिहित असलो तरी हे एका दिवसाचं नाही आहे. अगदी मी चौथी, पाचवी, सहावीत होतो तेव्हापासून पुस्तक वाचण्याची आवड लागली होती. आपल्या वैयक्तिक आपल्या शालेय अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त जो अवांतर वाचन आहे ते अगदी शा तेव्हापासूनच प्रचंड आवडायचं. दोन्ही गोष्टी तेव्हापासून बॅलन्स होत्या, पण दोन्ही गोष्टीमध्ये एक बे एका गोष्टीचा दुसऱ्या गोष्टीवर काही फरक नाही पडला. अभ्यास तेव्हापासून होता, वाचन तेव्हापासून होतं. आणि ते हळूहळू हळू वाढत नंतर मग एम बी बी एसला ॲडमिशन घेतलं.
आणि एम बी बी एस नंतर मग ठरवलं की आपल्याला लिहायचं. पण लिहिण्यासाठी जो काही आधीपासूनचा प्रवास आत्तापर्यंतचा होता, अगदी पाचवी सहावीपासून जे वाचलं होतं ते आत्ता कुठेतरी म्हणजे पुस्तक वाचल्याशिवाय लिखाण होत नसतं, फार कठीण गोष्ट आहे पुस्तकं वाचनाशिवाय. तर ती वाचनाची आवड होती, ते मनामध्ये वर्षानुवर्ष ते साठलं होतं, ते ते कुठेतरी लिहायचं होतं. Medical field M B B S pass झाल्यानंतर लिहायला सुरुवात केली आणि मग ते चार वर्ष नंतर रिसर्च वगैरे करून अभ्यास करून जो काही आत्तापर्यंतचा अनुभव आहे, जे काही वाचन आहे त्यात काही गोष्टी ॲड केल्या आणि लिखाण केलं. आणि आजही लिखाण सुरू आहे मेडिकल फील्ड सांभाळत. तो जो बॅलन्स आहे, शेवटी पॅशनची गोष्ट असते, माणसाला ती गोष्ट समाधानानं झोपू देत नाही जर पॅशन क्लिअर नसेल तर. तर म्हणून आपलं काम करत करत जे लिखाणाची वाचनाची आवड आहे ते दोन्ही गोष्टी बॅलन्स होतात.
सर, मी एक फेसबुकवरती वाचताना असं ऐकण्यात म्हणजे तो तुम्ही तो लिहिलेला एक लेख होता की त्याच्यामध्ये एका दोन वर्षाच्या मुलीवरती बर बलात्कार होतो आणि आत्ताच ताजी घटना आहे की कोलकात्यामध्ये एका तीस वर्षाच्या डॉक्टरवरती सुद्धा बलात्कार होतो. म्हणजे या घटनेकडे तुम्ही कसं पाहता की काय सांग म्हणजे ह्या अनुभवाबद्दल,
ओके, पहा, तुम्ही फेसबुकवरच्या तुम्ही त्या घटनेचा उल्लेख केला, तुम्हाला थोडं पूर्ण ती घटना कशी म्हणजे कसं घडलं ते सांगतो.
हे केस हँडल करताना? हां.
साधारणपणे जानेवारी महिन्यातली गोष्ट असावी, एक सहा सात महिन्यापूर्वी संध्याकाळी साडेनऊचा टाईम होता आणि माझी ड्युटी दहाला संपणार होती. दहाला माझे रिलीवर दुसरे डॉक्टर येतात आणि साडेनऊचा टाईम बाकी गुन्हेगारांच्या वगैरे केसेस वगैरे होत्या इमर्जन्सीमध्ये. आणि त्याच वेळेस एक पोलीस एका लेडीजला घेऊन आले. साधारण एक तीस पस्तीस वर्षाची तीस एक ती लेडीज असावी, तिच्या खांद्यावर एक छोटंसं बाळ होतं, मुलगी होती. आणि मी बघतोय की म्हणजे काय झालेलं आहे. त्या ती मुलगी ती लेडीज एकदम शांत होती. अगदी पोलिसांनी तिला सांगितलं की सांग डॉक्टरांना सांग काय जे काय झालं ते. तर जवळपास पुढचे साठ सेकंद म्हणजे एक मिनिट त्या लेडीजच्या तोंडून शब्दही फुटत नव्हता, फक्त तिचे ओठ थरथर करत होते. ती प्रचंड घाबरलेली होती, खांद्यावर बाळ झोपलेलं आहे, अक्षरशः म्हणजे मांड्यावरून रक्त वगैरे आलेलं आहे. पाहता क्षणीच थोडं वाटलं की मला शंका आलीच की काहीतरी असंच असावं. आणि ती लेडीज थांबली एक मिनिट आणि अचानकपणे बोलली की ये मेरी दो साल की लडकी और इसके ऊपर बलात्कार हुआ है. आणि ते जे शब्द कानावर पडले ना, मी त्यासाठी तयार नव्हतो. म्हणजे ॲज अ डॉक्टर म्हणून बाकी सगळे प्रोटोकॉल मला माहिती आहेत, काय करायचं या केसमध्ये, कुठल्या डॉक्टरांना दाखवायचं, पुढची पोलीस केस कशी करायची. पण मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा असा प्रसंग बघितला होता की एका दोन वर्षाच्या मुलीवर बलात्कार झालेला आहे.
अरे.
आणि मी घाबरलो अक्षरशः, म्हणजे अंगावर काटा येण्याचा प्रकार, ते शांत म्हणजे पाठीचा मणका एकदम थंड होणं, तो प्रकार मी डॉक्टर म्हणून पहिल्यांदा अनुभवला. आणि नंतर पुढची प्रोसेस वगैरे पुढच्या गोष्टी केल्या. मी दुसऱ्या डॉक्टरांना बोलावून घेतलं जे माझे रिलीवर होते, त्यांना म्हटलं नाव वगैरे माझंच टाका, पण तुम्ही पुढचं सोपस्कर करा, कारण माझ्यात ती हिंमत नाही आहे, माझ्या घरी बाळ आहे, अशा केसमध्ये मी मला ते त्यात माझं कुटुंब दिसतं त्यामध्ये. त्या व्यक्तीची चप्पल घालून मी बघतो की म्हणजे मी पाहिलं. आणि ही आता ही एकच केस झाली, तसं तर भरपूर केसेस घडतात. अगदी मुलावर सुद्धा बलात्कार झालेले पाहिलेत मी, अगदी बलात्कार करून मारून टाकणं वगैरे फार भयंकर गोष्टी असतात. आणि हे जे आहे ही फक्त आपली आपली व्यवस्था म्हणजे फार विचित्र आहे. हे काही एका दिवसात बदलणारी गोष्ट नाही आहे. आपण बरेच लोक म्हणतो की कायदे कडक केले पाहिजे, तर कायद्यामध्ये बदल करणं आवश्यक आहे. पण ॲक्च्युअली मूळ जो बेसिक गोष्ट आहे आपल्या घरापासून सुरू होणं आवश्यक आहे. साधारणपणे प्रत्येक लेडीज, पुरुषांचं थोडं प्र कदाचित प्रमाण कमी असेल, पण प्रत्येक स्त्री ही कधी ना कधी लैंगिक अत्याचारातून गेलेली असते, कधी ना कधी. आणि हे करणारे लोक हे आपल्या जवळचे, आपल्या घराचे मामा, का काका, चुलता हेच असतात, एकदम जवळचे क्लोज रिलेटिव्ह जे म्हणतात ना. आणि आपल्याकडे त्याबद्दल बोलणं नाही, म्हणजे लोक या याबद्दल बोलत नाहीत. <clears throat> पालक आणि पालक शिक्षक या दोघांचं कर्तव्य आहे की आपल्या मुलांना, आपल्या घरातील मुलांना त्या बाबतीत लैंगिक शिक्षणाबद्दल जागरूक करणे, कुठल्या अवयवाला हात लावा लावायचा लावू द्यायचा नाही, इथपासून ते बारीक गोष्टी स्पष्टपणे बोलणं आवश्यक आहे. आणि काय होतं, ह्या गोष्टी आपल्याकडे बोलल्या जात नाहीत आणि हळूहळू हळू ते साठत जातं आणि त्याचं मग कुठेतरी उद्रेक होतो. मी अशाही केसेस पाहिलेले आहेत की म्हणजे ऑलमोस्ट ज्या बलात्काराच्या किंवा लैंगिक अत्याचाराच्या केसेस होतात, ज्या मोठ्या लेवलला जातात, ज्या पुढे येतात, त्या झोपडपट्टीतले असतात, कामगार लोक असतात. पण असेही केस पाहिले आहेत की कॉर्पोरेट लाईफ लग्णार लाईफ जगणारे, अगदी I T क्षेत्रातील दीड दीड लाख दोन लाख पगार असणारे लोक, ते सुद्धा अशा बाबतीच्या गोष्टी करतात. कारण आपल्याकडे या गोष्टीवर बोलणं होत नाही. म्हणजे नुसताच कायदा बदलून उपयोग नाही, तर ती व्यवस्था आपल्या घरातून, आपल्या मुलापासून सुरू होणं आवश्यक आहे.
जे लैंगिक शिक्षणाची कुठेतरी कमतरता आहे.
हो
आता मी मी स्वतः फार्मासिस्ट आहे सर, तर मी मेडिकलवरती काम केलेलं आहे ह्याच्या अगोदरती. आणि मी एकदा टॅबलेट आणण्यासाठी मेडिकलवरती गेलो, दुसऱ्या मेडिकलवरती गेलो, तर तिथे एक मुलगी आली होती. तर ते मुलींना सॅनिटरी पॅड त्या मेडिकलवाल्याला मला दे म्हणले. त्याने काय केलं की ते पेपरामध्ये गुंडाळून दिलं.
हो
तर मला असं वाटतं की कुठंतरी डॉक्टर डॉक्टर म्हणण्यापेक्षा फार्मासिस्ट असतील किंवा नर्स नर्सेस किंवा हॉस्पिटलमध्ये आपण सुद्धा सॅनिटरी पॅड काही ही गोष्ट पेपरमध्ये गुंडाळून देण्यासारखी नाही आहे. तर ती तिचं बी देताना लोकांनी हे केलं पाहिजे की वापर जो जे लैंगिक शिक्षणाबद्दलची कमतरता आहे, तर मला असं वाटतं की आपण बी कुठून तरी सुरुवात केली पाहिजे. तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, बरोबर आहे. या गोष्टीबद्दल स्पष्ट बोलणं, स्पष्ट वागणं हे फार फार आवश्यक आहे.
स्पष्ट वागणं किंवा स्पष्टोक्तीपणा पाहिजे याबद्दल.
तुम्ही एक माणसाचा एक नैसर्गिक स्वभाव असतो, जेवढी गोष्ट एखादी लपवून ठेवेल तेवढ्या गोष्टीबद्दल जास्त उत्सुकता असते, त्याबद्दल काहीतरी डोक्यामध्ये थॉट्स सुरू असतात.
हां हां
त्यापेक्षा स्पष्टपणे जर त्या गोष्टी लोकांसमोर आणल्या, सॅनिटरी पॅड्स वगैरे म्हणताय आहे, प्रत्येकानेच तो अनुभव घेतलेला आहे.
हो
ते पेपरमध्ये प रॅप करून देतात, पण गरज नाही त्या गोष्टीची, गरज नाही.
त्या गोष्टीची गरज नाही खरंच.
ते जर तुम्ही ओपनली जर गोष्टी केल्या, हळूहळू त्या गोष्टीबद्दल एक हे असते डोक्यामध्ये की निगेटिव्ह थॉट जे असतात ना ते निघून जातील.
ओपनली गोष्टी केली पाहिजे. हां.
फार जसे आपण कपडे घालतो तसा तो प्रकार, एवढं नैसर्गिक गोष्ट आहे ती, तर त्याला लपवून ठेवलं तर ती चांगली गोष्ट नाही ना.
हां, निगेटिव्ह. Yes, yes. आणि कुठेतरी निष्काळजीपणामुळे सुद्धा आजकाल मी वैद्यकीय क्षेत्रामध्ये पाहतो की म्हणजे लोकांचे बळी जात आहेत. एक कोरोनामधला किस्सा आहे की एक बी एम एस डॉक्टर होत्या, मी पाहिलेलं स्वतः. माझ्या वडिलांना मला सुद्धा कोरोना झाला होता, मी त्यांना ॲडमिट केलं होतं. तर बी एम एस डॉक्टर होत्या, त्यांनी घरीच उपचार चालू केले. त्यांनी I C यूमध्ये त्यांना भरती केलं नाही किंवा कुठं हॉस्पिटलला मोठ्या भरती केलं नव्हतं. तर मागे एक माझ्याकडे वाचनामध्ये आलं होतं आपल्या लेखातूनच की डेंग्यूचा उप मुला ताप मुलाला आला आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला, घरीच उपचार करू लागले डॉक्टर.
हो हो
तर तर तो तो काय
हो साधारण एक महिन्याभरापूर्वीचीच गोष्ट आहे.
महिनाभराची गोष्ट काय?
एक चौदा पंधरा वर्षाचा मुलगा होता आणि त्याला ताप यायला सुरुवात झाली.
हां.
सध्या डेंग्यूची लाट सगळीकडे सुरू आहे, एक ऑल महाराष्ट्रात सगळीकडेच, मोठ्या शहरामध्ये तरी.
हो.
आणि तो मुलाला ताप यायला सुरुवात झाली. वडील एका खाजगी दवाखान्यात, म्हणजे एक दिवस वाट पाहिली त्यांनी आणि मुलाला खाजगी दवाखान्यात घेऊन गेले.
हं.
तिथे ब्लड टेस्ट वगैरे केल्या केल्या प्लेटलेट त्याच्या अगदी फारच पस्तीस हजार काहीतरी प्लेटलेट होत्या, मला थोडं थोडं आठवत आहे.
हं.
आणि डॉक्टरांनी ट्रीटमेंट वगैरे केली. पण डेंग्यूमध्ये काय होतं, पहिले दोन दिवस तीन दिवस झाले की ताप उतरायला सुरुवात होतो, आतून प्लेटलेट कमी होत जातात पण ते वरून दिसत नाहीत. आणि ते ताप उतरला आणि घरचे बोलले की आम्ही घरी, नाते वडील बोलले आम्ही घरी घेऊन जातो, मुलगा आता ठीक झालं आहे. कसं राहतं, आर्थिक गोष्टी असतात. खाजगी दवाखाना म्हटलं <clears throat> तर आर्थिक प्रत्येकालाच शक्य नाही, बिल जास्त झालेलं असतं. आणि त्यांना ते वाटलं की नाही आता आपण माझ्या मुलाला घरी घेऊन जातो, ताप कमी झालेला आहे. डॉक्टरांनी रिक्वेस्ट केली की मी बिल कमी करतो, आज आणखी कमी करतो होईल तेवढं, पण घरी नका घेऊन जाऊ, तुम्हाला जायचंच असेल तर मग ससून हॉस्पिटलला जा किंवा वाय सी एम हॉस्पिटलला घेऊन जा, पण मुलाला घरी नका घेऊन जाऊ.
हं.
तर ठीक आहे म्हटले आणि ते मुलाला घरी घेऊन गेले. आणि एक घरी गेल्यानंतर दोन दिवसानंतर अचानक मुलाच्या मुलाच्या नाकातून रक्त यायला सुरुवात झालं आणि ताबडतोब मग त्याला ऑटोमध्ये टाकून ते घेऊन आले दवाखान्यामध्ये. मीच ड्युटीवर होतो. अक्षरशः म्हणजे ऑटो पूर्ण तो रक्ताने भरला होता, नाकातून अक्षरशः नळाला पाणी येतं तशा पद्धतीने रक्त येत येत होतं. आले मी ब बघितलं, चेक केलं मी, तर मुलाचा मृत्यू झालेला होता. म्हणजे जर त्याला दवाखान्यात ठेवलं असतं त्या किंवा आमच्याकडे जरी आले असते किंवा कुठे गव्हर्नमेंटला घेऊन गेले असते तर ही वेळ आली नसती. तो मुलगा शंभर टक्के वाचला असता. फक्त तो जो त्यांनी जो निष्काळजीपणा केला की आता घरी चांगला आहे तर घरी घेऊन जाऊ. आणि आपल्याकडं अवेअरनेस या पण गोष्टीबद्दलचा नाही आहे.
हां.
कुठल्या तरी मेडिकलवरचे टॅबलेट घेणार, बाहेरून डॉक्टरांच्या विदाऊट कन्सल्टेशन ट्रीटमेंट घेणार, सांगितलं तरी अडचणी असतात. प्रत्येकजण त्या त्या प्रत्येकाची वैयक्तिक काही गोष्ट असते, काही अडचणी असतात. आपण कोणाला ब्लेम नाही करू शकत किंवा तुम्ही असं करताय म्हणून, पण ते अज्ञानातून काही गोष्टी घडतात आणि असं हकनाक म्हणजे कारण नसताना जीव जीवानिशी जावं लागतं.
तो मध्ये एक अजून एक मला एक किस्सा आठवतो की ते एक एका बाळाचा की दूध पाजताना तो मृत्यू झाला होता, की त्यानंतर त्याचा श्वास हे झाला, तो पण क्षण ऐकला होता मी. म्हणजे अशा बी बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या निष्काळजीपणामुळे होतात.
हा ना, तो कसं तुम्ही जो मुद्दा म्हणताय का तो फार म्हणजे याच्याबद्दल बाहेर लोक फार कमी लोकांना माहिती आहे.
हां.
साधारण एक आठवड्याला एक पंधरा दिवसाला अशी एखादी केस असते.
हां.
नॉर्मली ह्या केसचा एक रुटीन असा असतो की पहाटे चार ते सहाच्या दरम्यान या गोष्टी घडतात. काय होतं, आई झोपेत असते आणि ते बाळ लहान असतं. साधारण सहा महिन्याच्या आतच्या बाळांसोबत ह्या गोष्टी घडतात. बाळ लहान असतं आणि ते आई बाळाला दूध पाजवते. एकतर आई आधीच काम करून बाळाला सांभाळून थकलेली असते आणि ती झोपेमध्येच बाळाला दूध पाजवते. बाळाला कळत नाही किती दूध प्यायचं, ते पोट भरलेलं असतं, पोट भरून जातं, आई अर्धवट झोपेत असते. किंवा जरी प्रॉपरली आईने जरी त्याला दूध वगैरे पा पाजवलं तरी ढेकर काढणं हा नॉर्मली ढेकर काढतात. आपल्या गावाकडं म्हणून म्हणतात घरी एखादा म्हातारा माणूस पाहिजे, एखादा वयस्कर व्यक्ती पाहिजे, बाळाचा ढेकर काढला जातो. आणि बऱ्याच वेळेस कधी कधी मग कंटाळा करतं किंवा झोपेचा टाईम आहे तो ढेकर निघत नाही किंवा तसंच बाळाला झोपवलं जातं. तर काय ते पोटात जो गॅस होतो तो गॅस बाहेर येणं आवश्यक आहे, म्हणजे ते मिल्क जे आहे ते पोटामध्ये जाऊन स्थिरावतं. तर गॅसमध्ये असल्यामुळं ते आपल्याला जशी उचकी येते तशा पद्धतीनं ते दूध पोटातून फुफ्फुसामध्ये जातं आणि बाळाचा गुदमरून मृत्यू होतो. त्यात चूक कुणाचीच नसते, ती त्या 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 परिस्थितीनुसार घडलेल्या घटना असतात. पण अगदी धडधाकट कुठलाही आजार नाही, कुठलाही प्रॉब्लेम नाही, फक्त त्या छोट्याशा एका त्या प्रसंगामुळं बाळाचा जीव जातो, म्हणजे ते दूध ॲस्पिरेट होते आणि मरतात. तर मी जेव्हा ही पोस्ट लिहिली होती की बऱ्याच लोकांच्या पॉझिटिव्ह रिॲक्शन होत्या, बऱ्याच लोकांच्या निगेटिव्ह रिॲक्शन होत्या. म्हणजे असंही घडतं का, असंही असू शकतं हेच लोकांना माहिती नव्हतं. आणि अशा खूप सर्रास अशा केस घडतात. त्याच्याबद्दल पण अवेअरनेस होणं आवश्यक आहे की बाळाला प्रॉपर ढेकर काढूनच झोपी म्हणजे झोपू घातलं पाहिजे. ही गोष्ट फार छोटी आहे, पण अगदी एक वेल हेल्दी असणारं बाळ जेव्हा जेव्हा बाळाचा जेव्हा मृत्यू होतो, सकाळी आमच्याकडे केस येतात, अगदी आम्ही चेक करतो तेव्हा कालपर्यंत म्हणजे अगदी पहाटेपर्यंत खेळत असणारं मूल मुलाचा मृत्यू झालेला असतो. ते सांगणं, त्या आईला समजावून सांगणं किंवा तुझं बाळ गेलं आहे, हे हे फार फार भय भयंकर गोष्ट असते.
तिथे एक कसोटी लागते माणसं.
मी काय म्हणलो, माणसाने एक तर लेखक असावा किंवा डॉक्टर असावा. तो डॉक्टरनं लेखक असणं हा खरं तर शापच आहे एक प्रकारे. तो मग तो संवेदनशील माणूस होतो.
हां.
माझ्यासोबतचे डॉक्टर आहेतच की बाकीचे लोक बघतात, चेक करतात, डेथ डिक्लेअर करतात, आपल्या पुढच्या कामाला लागतात. पण ती मला कुठेतरी एक लेखक म्हणून ती गोष्ट अशी डोक्यामध्ये रुतून राहते. त्रास खूप होतो या गोष्टीचा, एवढं खरं आहे.
नाही सर, पण मी आत्ता खरं तर आपल्या रूपाने पाहतोय की महाराष्ट्रात एक कोणतरी डॉक्टर आहे की त्या अशा गोष्टींबद्दल लिहितोय. कारण ह्याच्या अगोदर आम्ही सोशल मीडिया जसा सुरू जसं पसरत जातोय की तसं पाहिलं नाही. आपल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी लोकांना पोहोचता येतात आपल्याला त्याची ह्यालाच एक लागून माझा दुसरा प्रश्न तुम्हाला आहे सर, डॉक्टरी पेशामध्ये तुम्हाला हे दुःखद अनुभव किंवा एकदम संवेदनशील अनुभव तर आलेत, पण एक ह्याला लागून असं प्रश्न विचार की काही काही सुखद घटनाही असतील ज्या डॉक्टर होण्याचं वाटतं की आपण फील प्राऊड प्राऊड फील होतं की मी डॉक्टर आहे म्हणून,
हो, आता ॲक्च्युली
असे काही अनुभव?
मुळात गोष्ट कशी आहे, तो ते आपलं प्रोफेशन आहे, तिथे भावनिक म्हणजे चांगलं वाईट हा प्रकार शिक्षक जसं मुल विद्यार्थ्यांना शिकवतो तसंच डॉक्टरांचं आपलं काम म्हणजे पेशंट वगैरे ह्या गोष्टी फार नॉर्मल गोष्टी आहेत.
येस. हां.
तिथं असं म्हणजे फार मी काय म्हणलं, ते लेखक आहे म्हणून मी थोडा संवेदनशील आहे.
हां.
बाकी डॉक्टर माझ्यापेक्षा फार चांगलं काम करतात, पण ते फार असे माझ्यासारखं थोडं संवेदनशील वगैरे होत नाहीत.
हं.
जे आहे ते आपलं काम चांगलं वाईट असा दवाखान्यात प्रकार नसतंच.
हां.
माणसाचं शरीर आहे, शरीरावर उपचार आहेत, उपचारात काही गोष्टी पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह घडतात, एवढं साधं सिम्पल आहे.
हं.
पण मग अशी म्हणलं ते आजीची गोष्ट सांगितली की म्हणजे या अवस्थेत त्या म्हणायच्या की मला घरी जायचं आहे, किंवा मग बऱ्याच वेळेस म्हणजे फार सुंदर गोष्टी घडतात की एखादा पेशंट असतो आणि I C यूमध्ये तो अगदी शेवटच्या कंडिशनला असतो, त्यावेळेस तो काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतो, तो नातेवाईकाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो ना, तर ते मला फार म्हणजे भावते ती गोष्ट की त्या व्यक्तीच्या मनात भाव काय असतील, त्याला कळतं आहे आपण मरणार आहोत, नातेवाईकाला कळतं की हा आता जास्त दिवस आपल्यासोबत राहणार नाही. त्यावेळेस शेवटचे जे काही म्हणजे बेशुद्ध होण्याच्या आधी किंवा शुद्धीवर असताना शेवटच्या कंडिशनला जे काही संभाषण होतं ते फार म्हणजे मलाही आश्चर्य वाटतं की नेमकं काय बोलत असतील हे डॉक्टर म्हणून तर आपण जवळ जाऊन ऐकतोच, बघतोच मी, पण तरीही जेव्हा ते एकांतात असतात, बाप मरतोय, मुलगा बाजूला उभा आहे, शेवटचं काहीतरी बोलायचं त्याला, तो प्रसंग मी असं प्रत्यक्ष नाही ऐकले, फक्त उभा राहून बोलत्या वेळा बोलताना रडताना त्यांना पाहिलेलं आहे. म्हणजे अख्ख्या आयुष्यावर आपण ज्या गोष्टीसाठी पळ धावपळ करतो, प्रत्येक क्षणी कुठेतरी मिळवण्याचा काहीतरी महत्त्वाकांक्षा, ज जेव्हापासून कळतं तेव्हापासून आपण फक्त पळत असतो, आणि जेव्हा ते थांबण्याची वेळ येते ना तेव्हा जे काही संभाषण होतं ते अख्ख्या आयुष्याचा सार त्या दोन तीन वाक्यामध्ये असतो. म्हणजे ते एखाद्या पुस्तकाच्या फिलॉसॉफीपेक्षाही फार ते मोठी गोष्ट असते ती.
बरं, क्या बात.
आणि एखाद्या व्यक्ती म्हणजे डिस्चार्ज होऊन गेला तर चांगलीच गोष्ट आहे, पण एखादा व्यक्ती मरतो तर जेव्हा ते मामा मावशी जेव्हा साफसफाई करतात ना तर बेडच्या खाली कुठलं तरी धार्मिक छोटासा धार्मिक धार्मिक ग्रंथ सापडतो, म्हणजे कुठलं आहे म्हणजे आम मी ते दोन छोटे छोटे बायबल आहेत ते मिळालेले, तर आपल्या आपल्या धर्माची एक काहीतरी चिठ्ठी असते, काहीतरी एक दोन तीन पानाच्या काही ओळी असतात, प्रार्थना असतात. म्हणजे बऱ्याच वेळेस डॉक्टरांना स्टाफला चुकून आईवडिलांनी किंवा नातेवाईकांनी ते गपचूप ते लपवून ठेवलेलं असतं, किंवा या क्षणी जेव्हा म्हणजे डॉक्टर लोक सगळे ट्रीटमेंट तर करतातच, पण तरीही एक देवाचा एक विश्वास असतो, एक श्रद्धा असते, तर तोही लोक वापर करतात. हळूच लोक काही अंगारे पण लावतात गुपचूप काहीतरी कुठला तरी हे म्हणजे आम्हाला कळतं हे नातेवाईक असं करत आहेत, पण त्याच्या ट्रीटमेंटवर जर फरक पडत नसेल तर ठीक आहे, आम्ही थोडं मुभा देतो की नाही तुम्ही करा. म्हणजे कुठला तरी अंगार आणून डोक्याला लावतात, कुठला तरी माळ जपतात, असे हो, किंवा एक आशा असते की नाही डॉक्टर तर उपचार करतच आहेत, पण हे पण एक कुठली तरी पॉझिटिव्ह गोष्ट आहे ती माझ्या रुग्णाला बरं करेल.
एक मानसिक समाधान म्हणून.
बरेच लोक तिथे पडदा लावून घेऊन तिथे प्रार्थना करतात, म्हणजे हे फार छान असतं, बघायला छान वाटतं ते.
आणि नेमकाच आता माझा वाढदिवस होता आणि संध्याकाळचा सहा सहा सातचा टाईम असेल. एक छोटासा तुम्ही अनुभव विचारला म्हणून, सुखद अनुभव जो असतो ना, फार धावपळ असते प्रचंड इमर्जन्सीमध्ये, तर अगदी क्रिमिनल गोष्टी असतात, पोलीस केस असतात, अपघात आहेत, सुसाईडच्या केस आहेत, हँगिंग आहे, पॉयझनिंग, म्हणजे सगळ्या केसेस येतात इमर्जन्सीमधल्या.
हां.
आणि एक एक व्यक्ती आला होता, त्याला तो काही आर्थिक अडचण असावी, <clears throat> थोडंफार बिल झालं होतं. त्या व्यक्तीच्या खिशात एक तीन चारशे रुपये होते फक्त, बिल जास्त झालं होतं थोडं. आणि तो माझ्याकडे आला पैसे कमी करण्यासाठी. मी आधीच फार चिडलो होतो, म्हणजे फार चिडचिड होतं ती प्रचंड, दुसऱ्या केसेस होत्या. त्यात तो म्हणे की सर माझे थोडे पैसे कमी करा म्हणून. मी गार्डवर पण चिडलो की म्हणजे हा काय प्रकार आहे, पेशंट इमर्जन्सी पेशंट आहे आणि ह्या बिलाचं ही वेळ नाहीच आहे. तो थांबला आणि तो म्हणे की सर मुलगी आहे माझी, एक सहा सात महिन्याची मुलगी आहे, डिस्चार्ज, पाऊस पडतो बाहेर, आम्हाला घरी पाच किलोमीटर चालत जायचं आहे. मग थोडं त्या बाकीचे म्हणजे थोडा मी भानावर आलो की म्हटलं नाही आपण थोडं लक्ष देऊ याच्याकडं. मी माझ्या पद्धतीनं त्या व्यक्तीला हेल्प केली आणि तो व्यक्ती निघून पण गेला. मी माझ्या कामात बिझी झालो की जेणेकरून म्हणजे बाकीच्या पुढच्या केसेस वगैरे. एक अर्ध्या पाऊण तासामध्ये तो माणूस परत आला पुन्हा. म्हणलं काय तुमचं झालं ना म्हटलं, आता बाकीचे पेशंट बघतोय. तर त्याने एक असं मोठं कॅडबरी चॉकलेट आणलं होतं. म्हणजे त्या व्यक्तीने आयुष्यात एक शंभर दोनशे रुपयाचं असावं, मोठं होतं एकदम.
हं.
मी कधी खाल्लेलं असं विकत घेऊन नाही खाल्लेलं आणि त्या व्यक्तीला आयुष्यात कधीच पाहिलं नसेल. तो आला, त्याच्याकडचे जे पैसे होते त्याने त्यातले किमान शंभर रुपयाचे तरी त्याने चॉकलेट आणलं आणि ते मला दिलं. त्याने सिक्युरिटी गार्डचं बोलणं ऐकलं होतं की सरांचा बड्डे म्हणून, त्याने ते मला दिलं, सर वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणे तुम्हाला.
हं.
मी म्हटलं नाही असं नाही चालत म्हटलं, असं शुभेच्छा दिल्या धन्यवाद, पण असं ते तुम्ही चॉकलेट वगैरे देताय, कॅमेरे वगैरे असतात, तसं बरं वाटत नाही म्हणलं असं. तर म्हणे सर, मग ती लहान मुलगी होती झोपली होती, म्हणजे हिच्याकडून घ्या म्हणे. तर मला काही काही करता आलं नाही, घेतलं मी ते त्याचं छोटंसं गिफ्ट. म्हणजे ह्या गोष्टी असतात, तुमची धावपळ असते, दगदग असते, त्यातून अशी कुठली तरी एखादी घटना घडते आणि ते मग मनाला असं सुखावून जातं एकदम.
अच्छा, क्या बात. लेखक म्हणून?
हां, मग आता हे लेखक म्हणून ते कुठंतरी उतरणार शंभर टक्के, कुठल्या तरी पुस्तकात येणार.
एक थोडे रॅपिड फायर क्वेश्चन घेऊयात आपण की
हे तेवढं आता फास्ट डाय पॉसिबल नाही आता पटकन उत्तर देणं, पण ओके ओके ओके.
नाही नाही मी ऑप्शन नाही देणार, पण तुम्ही फक्त सांगा फक्त मला. डॉक्टर प्रकाश कोयाडे यांचे आवडते लेखक कोण?
Dan Brown.
अच्छा. जगातील सर्वात आवडती व्यक्ती?
तसं सगळ्याच लोक आवडते, असं एक फिक्स म्हणजे एकाच नाव घेतलं दुसरा राग येईल अशी गोष्ट आहे. आई
अरे क्या बात आहे. आवडती कादंबरी pratipashchandra की केदारनाथ?
नाही, दाविंची कोड,
<laughs> कोणती?
दाविंची कोड डॅन ब्राऊनने लिहिलेली आहे.
ओके
त्याच कादंबरीच्या प्लॅटफॉर्म घेऊन मी pratipashchandra लिहिलेली.
ओके. यापुढे आम्हाला काय वाचायला भेटेल वाचकांना नवीन?
ओके.
म्हणजे आत्तापर्यंत मी एक लेखकाला लेखकाच्या ठिकाणी ठेवत होतो आणि माझे वैद्यकीय क्षेत्र ते वैद्यकीय ठिकाणी ठेवत होतो. पहिल्यांदा असं होतं की डॉक्टर आणि लेखकांचा प्रॉपर म्हणजे माझ्या मेडिकल फील्डचा वापर दोन्ही कादंबरीत आहे सुरुवातीच्या, पण तो दहा टक्के पंधरा टक्के. आता फक्त मेडिकल फील्डबद्दलच पुस्तक लिहितो आहे. कादंबरीचं नाव आहे सरकारी दवाखाना.
कधी प्रकाशित होईल ते?
येईल, लवकरच येईल, लवकरच जाहीर करेल, पण सुंदर कादंबरी असणार.
ओके. आता आपण मुलाखतीच्या शेवटाकडे येतो की मला तुम्हाला एक जाता जाता शेवटचा प्रश्न असा विचारायचा आहे की अशी कोणती घटना आहे आयुष्यातली तुमच्या मेडिकल फील्डमध्ये असेल किंवा एक लेखक म्हणून असेल किंवा एक माणूस म्हणून जगताना की जी तुम्ही कधीच विसरू शकत नाहीत?
ओके ओके. साधारण चार चार ते पाच वर्षापूर्वीची गोष्ट, दोन हजार एकोणीसची गोष्ट असावी, कोविड येण्याच्या आधीचा काळ असावा. तेव्हा मी I C you just नवीनच मी I C Yula join झालो होतो आणि <clears throat> join करून म्हणजे चौथा किंवा पाचवा दिवस असेल, मी जस्ट I C यूमधून बाहेर पडत होतो. एक I C Yula दरवाजे असतात, एक तीन चार दरवाजे. बाहेर पडताना जो पहिला दरवाजा उघडायचा असतो तिथे गे गेलो आणि तेव्हा लक्षात आलं की एक पडदा लावलेला आहे आणि शूजचा आवाज येतो आहे, बुटांचा आवाज येतो जमिनीवर वाजलेला. म्हणजे साधारणपणे I C यूमध्ये असं काहीतरी हे वेगळं प्रकरण आहे, नॉर्मल आपल्याला नाही बघायला मिळत. <clears throat> थोडी उत्सुकता वाटली की नेमकं काय प्रकार सुरू आहे. पडदा लावलेला आहे आणि बाजूला शूजचा आवाज येतो आहे. तर मी सहज वाकून बघितलं तर एक व्यक्ती मला उभा असलेला दिसला त्या दोन पडद्याच्या फटीतून. वाकून बघितलं तर एक माणूस होता, शर्टीन वगैरे केलं दिसत होतं. <clears throat> त्या व्यक्तीच्या शूजचा आवाज येत होता. आणखी उत्सुकता ताणली, पडदा उघडून बघितला तर तिथे एक चार लोक होते. एक पंचवीस वर्षाचा मुलगा एक बेडवर झोपलेला आहे, त्याच्या एका बाजूला एक दोन लेडीज, मे बी आई आणि त्याची बहीण असावीत, आणि दुसऱ्या बाजूला त्या व्यक्तीचा वडील असावा. मी गेलो गेलो मध्ये <clears throat> त्यांच्या म्हणजे स्टेथो वगैरे असल्यामुळं, स्टेथोस्कोपमुळे त्यांच्या लक्षात आलं, म्हणजे कळलं मी डॉक्टरच आहे. मग थोडे ते चपापले, त्यांचं काहीतरी सुरू होतं ऑलरेडी तिथे. मग ब विचारलं नेमकं <clears throat> काय म्हणजे काय केस काय आहे, म्हणजे सध्या काय सुरू होतं हे नाही विचारलं, म्हणजे केस काय आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की त्या वडिलांनी सांगितलं की <clears throat> मुलाचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तो भोपाळला चालला होता. थोडं मी डिटेलमध्ये विचारलं तर म्हणजे की ते भोपाळला नि निघाला होता आणि त्यांनं ते एअर विमानतळाला जाणारी एक फास्ट कॅब जी असते ती बुक केली होती. त्याला उशीर झाला होता फ्लाईटला आणि त्या स्पीडमध्येच गाडीचा अपघात झाला. तो जो गाडीचा ड्रायव्हर होता तो जागीच मेला आणि हा माझ्या मुलाच्या डोक्याला मार लागलेला आहे. आणि मी आम्ही खाजगी हॉस्पिटलला ट्रीटमेंट घेतली, क्रॅनिओटोमीचं ऑपरेशन झालेलं, मेंदूचं ऑपरेशन झालं. तो मुलगा फक्त असा वर छताकडे पाहत पडून होता, व्हेंटिलेटर लावलं होतं, बाजूला व्हेंटिलेटर होतं, मॉनिटर होतं, हृदयाचे ठोके, श्वासोश्वास, रेस्पिरेटरी रेट, ज्या ज्या गोष्टी असतात तांत्रिक त्या सगळ्या सुरू होत्या. हृदय सुरू होतं, फक्त फक्त तो भिंतीकडे छताकडे वर बघत तो फक्त त्या त्या अख्ख्या शरीरामध्ये फक्त बुबुळांची हालचाल होत होती.
एकदम गंभीर स्थितीमध्ये तो. आणि मग मला त्याच्या वडिलांनी सांगितलं की म्हणे याला कोरिओग्राफर व्हायचं होतं, म्हणजे कोरिओग्राफर त्याला प्रचंड आवड, डान्सची आवड. आणि हा आत्ता भोपाळला त्यासाठी चालला होता, एक डान्सचे काहीतरी कॉम्पिटिशन होती आणि जाते वेळेस तो अपघात झाला. आणि माझं हॉटेलिंगचा व्यवसाय आहे, माझी इच्छा की माझ्या मुलाने एकतर गव्हर्नमेंट नोकरी वगैरे काहीतरी करावी किंवा माझाच व्यवसाय पुढे न्यावा, पण असं डान्स वगैरे असल्या गोष्टी नकोत काही. मी त्याला मी त्यावर प्रचंड चिडायचो, <clears throat> त्याला मी आयुष्यात माझ्या पुढं कधी डान्स करून दिला नाही, पण तरी तो लपून छपून शिकला आणि तो इथपर्यंत पो पोहोचला तो. आणि त्याच गोष्टीला जाते वेळेस त्याचा अपघात झाला. आता तो बेड रिडन आहे, अगदी शेवटच्या कंडिशनला असल्यासारखं आहे. तर मग मी त्याला विचारलं, आता काहीतरी शूजचा आवाज येत होता, तो काय प्रकार होता? ते म्हणे की मी त्याला डान्स करून दाखवत होतो म्हणे, किंवा आयुष्यात मी तुला ज्या गोष्टींचा प्रत्येक ठिकाणी विरोध केला, हे करू नको ते करू नको हेच कर, आज माझी इच्छा आहे की तुला करायचं ते कर, म्हटलं तर मी तुला काही दोन डान्सच्या दोन स्टेप शिकवतो, मला जसं जमेल तसं आपण दोघे मिळून डान्स करू. तर म्हणून मी त्याला ती गोष्ट सांगत होतो म्हणे. आणि मुलाकडे पाहिलं तर त्या उघड्या डोळ्यातून दोन थेंब खाली म्हणजे निघाले. तो त्या मुलाला सगळं कळत होतं. आता त्याची इच्छा आहे काहीतरी करायची, आता नवीन सुरुवात काहीतरी करायची, पण आता वेळ फार निघून गेलेली आपल्या. आणि ती गोष्ट फार डोक्यात बसलेली माझ्या की जी गोष्ट आपल्याला आवडते, मी माझं जसं एम बी बी एस संपलं तसं लगेच मी लिखाणाला सुरुवात केली. एक गोष्ट थॉट आला असा आला होता की आपण सेटल होऊया, नंतर कधीतरी पुन्हा पुस्तक लिहू. पण माणूस आयुष्यात कधी सेटल होत नाही, आयुष्यात एवढी धावपळ असते, त्या प्रचंड पळापळीमध्ये आपल्याला आपलं जे सुख ज्यात आहे, जे पॅशन जे आहे ते आपलं कधीच भेटत नाही.
बरोबर.
ह्या अशा केसमधून ही हे अशा प्रत्येक केसमध्ये आमचं एक आमचं पुस्तक असतं. एक प्रत्येक माणूस, प्रत्येक पेशंट म्हणजे एका प्रत्येक पुस्तकासारखा असतो
प्रत्येक माणूस एक पुस्तक असं म्हणू शकतो आपण.
पुस्तक ऑफकोर्स. आणि ते लोक आपले ते पेशंट, ते व्यक्ती, ते नातेवाईक आम्हाला शिकवत राहतात. असं नाही की आम्ही फक्त फक्त ट्रीटमेंट करतो, ते लोक आम्हाला शिकवत राहतात की जगायचं कसं. तो माणूस आत्ता म्हणतो की आयुष्यात तुला ज्या ज्या ठिकाणी गोष्टींना मी विरोध केला तर त्या गोष्टी आपण दोघे करू. आणि ही माणसाला गोष्ट फार उशिरा कळते जेव्हा आपल्या हातात वेळ नसतो. प्रत्येकानं याच अँगलनं विचार केला पाहिजे की आज आहे, वर्तमानात आहे, वर्तमानात जगतोय, जे आवडतंय ते मनापासून केलं पाहिजे.
राईट, क्या बात आहे. धन्यवाद सर, आम्हाला एवढा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल.
Thank you.
तुम्ही पुन्हा आमच्या चॅनलवरती यावे अशी आमची विनंती आहे.
नक्की नक्की.
Thank you.